ठीक आहे, बोला ना.
गुन्हे करणाऱ्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, झाली पाहिजे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांचा, खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांचा, या नालायक लोकांचं करायचं काय? या भंगार घाणीचं करायचं काय? जय भवानी, जय भवानी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
गोकुळवाडी गेले 10-15 वर्षापासून या गावामध्ये एक विकासाची दिशा देण्याचा कार्यक्रम हाती घेतला आणि त्याच्यामुळे जनाधारही वाढत गेला, लोक जमत गेली. निवडणुकांमध्ये लोकांनी कौलही देण्याचं काम या ठिकाणी निश्चितपणानं केलं आणि काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे जनता निश्चितपणाने उभी राहते, हा नियमच आहे. आणि मग हे सगळं करीत असताना काय होतं, कामाच्या माध्यमातून तुम्ही हे करा, आमचा पराभव करा, काय हरकत नाही, परंतु मग कामं करायचे नाही. आणि मग एखादा माणूस काम करतो, गावाचा विकास करतो आणि मग न ते सहन न झाल्यामुळं सतत आता पराभव, पराभव, पराभव आणि याच्यातनं एक नैराश्यग्रस्त अशी मानसिकता समोरच्या लोकांची झालेली आहे. मग त्या नैराश्यातनं काहीतरी करायचं आणि सारखं वातावरण कुठंतरी या ठिकाणी दूषित करायचं, समाजा समाजामध्ये भांडणं लावायचे. कारण शेवटी अॅट्रॉसिटी ही जी कायद्याने जी मागासवर्गीय दलित माणसांना, समाजाला कायद्याने सिक्युरिटी दिलेली, चांगला कायदा आहे तो. एखाद्या दलित माणसावरती खरोखर जर अन्याय होत असेल तर मग त्याला तो एक अधिकार दिलेला आहे. परंतु दुर्दैवाने काय झालं तर त्याचा राजकारणामध्ये गैरवापर करण्याचा या प्रवृत्तीने या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी तालुक्यामध्ये दुर्दैवाने घडतात. तर राजकारणामध्ये एखादा माणूस जर आपल्याला आटपला नाही तर मग त्याला कुठंतरी कुठंतरी खाजगी वैयक्तिक भांडणं लावायचे, भावा भांडणं लावायचे. तर हे सगळ्या तालुक्यामध्ये अशा प्रकारचं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तर त्याचा परिणाम या 23 तारखेच्या, गेल्या 23 तारखेच्या निकालामध्ये लोकांनी सुप्त लाटेच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवून दिला आणि त्याच्यातलं आणखी नैराश्य या ठिकाणी समोरच्या लोकांच्या मध्ये आलं आणि त्या नैराश्यामधनं हा जो काही प्रवृत्ती आहेत त्यांना हाताशी धरून आता हे गुन्हे करणारे जे आहेत ते फक्त हत्यार म्हणून वापरलं जात आहे. याच्या मागचं मास्टर माइंड कोण आहे हे सगळं न समजणे इतकी काही जनता दूध खुळी नाही.
प्रसंग आहे. आपल्या गावामध्ये 18 पगड जमाती सगळे लोक आजपर्यंत गुन्ह्या गोविंदाने नांदत होते. कधी कोणात वाद नाही, विवाद नाही, काहीच नाही. या असे जर प्रकार कोणी गोकुळविषयी करीत असेल तर अजिबात खपवून घेतले जाणार नाही. सगळ्यांना सज्जड इशारा आहे. आणि कोणी जर इथं याच्यात घुसून जर काही घाण करीत असेल आणि कोणी जर पाठून मागून वार करीत असेल, त्याला म्हणा हिंमत असेल तर समोर या. ये इथून पुढं या भानगडी आम्ही सहन करणार नाही. काय चूक आहे त्या माणसाची? रात्रंदिवस देवासारखा माग गोरगरिबांच्या माग उभा राहिला. विचारा, इथं आदिवासी महिला एवढ्या प्रमाणात उपस्थित आहे, दलित लोक आहे, प्रत्येकाच्या घराघरात त्यांनी मदत केली, शासनाच्या योजना पोहोचवल्या, प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील झाला. त्या जोर्वे नाक्यावर स्वतःच्या अंगावर वार घेतले. आपला बाबासाहेब थोरात आहे, रवी गाडेकर आहे. अजून या पोरांना नीट चालता येत नाही, एवढा मार खाला. जो माणूस स्वतःवर वार घेतो त्याचं मानावर नामावर करायसाठी तुम्ही कायद्याचा गैरवापर करत्या, गोरगरिबांचा फायदा घेत्या. इथून पुढे हे खपून घेतलं जाणार नाही, सगळ्यांना सांगतो हे. आणि असं जर कोणी गलिच्छपणा इथं जर वातावरण बिघडायचं काम करत तर त्याची बी तयारी आमची आहे. हा प्रकार इथून पुढे या गावात अजिबात चालणार नाही. गोकुळ सारख्या, अरे या गावाचा फार मसनवाटा झाला आता. हा? मंदिरासारखं गाव केलं त्यांना, जातीय सलोखा राखला. हा आपला पारखा तो जातीभेद नाही, कोणता राजकीय द्वेष नाही, सत्ताधारी असो विरोधक असो प्रत्येकाला सोबत घेऊन चालला. या गावाचं नंदनवन केलं आणि त्याच्यामुळे तुम्ही उठले. हा, काळानं तुम्हाला धडा शिकवलाय तरी तुमची मस्ती जिरली नाही. याच्या मागून काड्या कर, त्याच्या मागून काड्या कर, ॲट्रॉसिटी कर, फलन बिस्तन कर. आम्ही काय बांगड्या मारले का? इथून पुढे हे प्रकार खपून घेतले जाणार नाही. आणि सगळ्यांना आता सगळ्यांच्या माध्यमातून सांगतो, दलित बांधव यांचे मी विशेष अभिनंदन करतो का ते सगळ्यात पुढे आले आणि गोकुळ भाऊंच्या पाठीशी उभे राहिले. त्यांच्याच कायद्याचा गैरवापर केला आणि त्यांचा जो तारणहार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करता. एवढे दूध खोळे लोक आहे का इथले? सगळ्या समाजाला सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालणार देव माणूस येतो. आज ज्या 4 दिवस झाले केस होऊन अक्षरशः जेव्हा आमच्या माता भगिनींना कळालं तर ढसढसा बाहेर रडल्या. अरे पदर मोड पदर मोड करून त्या माणसांना गोरगरिबांचे संसार उभे केले, या गावात नंदनवन फुलवलं आणि त्याच्या पाठीमागून तुम्ही वार करत्या, अजिबात सहन केलं जाणार नाही. आणि हे कोणी पाठी त्या ना, याला आरडायला लाव त्याला आरडायला लाव, होणार नाहीये. इथून पुढं सच्चाईचं राजकारण चालत, समानतेचंच राजकारण चालत. आतापर्यंत हा प्रकार कधी झाला नाही आणि इथून पुढे होऊन देणार नाही. सगळ्यांनी याची नोंद घ्या आणि गोकुळच्या पाठीमाग आम्ही सगळे भक्कमपणे उभे राहू.
या कायद्याचा गैरवापर ही मंडळी कशी करीत आहे, वास्तविक त्या कायद्याबद्दल संतोष भाऊ या ठिकाणी आपल्याशी बोलणार आहेत. तर ते एक कवच या सरकारने या समाजासाठी त्याचं संरक्षण करण्यासाठी दिलेलं आहे. चांगला आहे तो कायदा, आपण त्या कायद्याला विरोध नाही आमचा, परंतु त्याचा गैरवापर करण्याला आमचा विरोध आहे. आणि हा गैरवापर हे जे आता पराभूत झालेले हे यांना अजून यांचा पराभव पचनी पडाना, यांना कळालाच आपण पराभूत झालो, म्हणून हे काही लोकांना पुढे करून हे गावोगावी हे चाललंय. अहो, एवढं रात्र दिवस काम करणारा हा माणूस कोण करताय आजकाल? गोकुळ सारखे माणसं रात्रंदिवस येतो जनतेसाठी, रात्रंदिवस काम करतोय. अशा माणसांना बदनाम कुणी करीत असेल तर आपलं सर्वांचं कर्तव्य आहे तालुक्यात की त्याच्या पाठीशी उभं राहणं, त्या गावच्या पाठीशी उभं राहणं. आणि या गोष्टी फार काळ चालत नाही. त्या आता जे पराभूत झाले त्यांच्या कार्यकर्त्यांना त्यांना मी विनंती करतो, बाबांनो तुम्ही आता हे उद्योग बंद करा, जनतेत जा, जनतेने तुम्हाला का नाकारलं त्याचे कारण शोधा, हे असे फालतू उद्योग बंद करा. त्या गोरगरिबांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्रास द्यायचं, जे काम करतात त्यांना त्रास द्यायचं, ते पूर्वीपासून चालत आलेले संतोष भाऊ हे उद्योग. खोट्या केसेस त्यांचं एक हत्यार आहे, त्यांच्याकडे टीम आहे, वेगवेगळ्या अशा संघटना हाताशी धरल्या, त्यांना पैसे देऊन, काही महिला हाताशी धरले, काही माणसं गावोगावी यांच्या टोळ्या, या टोळ्यांचा बंदोबस्त आम्ही करू आणि केल्याशिवाय राहणार नाही. टोळ्या निर्माण करणाऱ्यांनो, सत्ता वर खाली आमची आहे, ध्यानात ठेवा. पण आम्हाला खोटे गुन्हे दाखल नाही करायचे, पण घरात घुसून तुम्हाला जाब विचारू.
व्यक्ती एका सर्वसामान्य काम करणारा म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणाऱ्या माणसावर गुन्हा दाखल करू शकतो. म्हणजे हा गुन्हा फक्त गोकुळ दिघेवर नसून हा गुन्हा संपूर्ण जोर्वे गावाच्या ग्रामस्थांवर झाला असं मी म्हणेल. आणि जो कोणी दाखल करणारे असतील त्यांचे कोणी जे आका असतील त्या आकाला आम्ही सांगू इच्छितो का तुम्ही पाठीमागून वार करण्यापेक्षा समोरून येऊन वार करा, कारण हे गाव काही एवढं सोपं नाही का बा तुम्ही आलात आणि कोणाला तरी बंदूक ठेवताय कोणाच्या तरी खांद्यावर आणि गुन्हे दाखल करा, ही काही पहिलीच वेळ नाही. कारण ग्रामपंचायतच्या वेळेत आम्हाला 12 वर्षे कोर्ट कचेऱ्या करायला लावणारे सुद्धा यायचे. म्हणजे या गावाला माहिती आहे का अॅट्रॉसिटीचा कायदा हा दलित बांधवांसाठी बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांचं रक्षण व्हावं म्हणून अॅट्रॉसिटी कायदा दाखल केला, परंतु या दलितांचा कुठलाही प्रकारचा अॅट्रॉसिटी कायदा करत असताना यांनी गैरवापर केला नाही. परंतु हा कायदा जे जे कोणी आहे हे यांना सांगणारे हे गैरवापर करतात. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं या जोर्वे ग्राम पंचक्रोशीच्या वतीनं या घटनेचा निषेध करतो.
तर जी गोकुळ भाऊंना आता केस झाली ती फक्त हायकोर्टाने दाखल केलेली आहे, ती सिद्ध झालेली नाही. आणि मी समोरच्याला ओपन चॅलेंज देतो की त्यांनी ती सिद्ध करावी.
मला एक म्हणायचंय विरोधकांना की तुम्हाला जर बोलायचंच असेल तर तुम्ही कामाच्या माध्यमातून बोला. जर कुणी एखादा गावचा व्यक्ती जर विकासाच्या माध्यमातून जनतेला जर पुढे नेत असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधात तुम्ही जाऊ नका. तुम्हाला बोलायचंच आहे, तुम्हाला जनतेतच यायचं आहे किंवा तुम्हाला गावाचा विकास करायचा आहे, तुम्हाला पुढारीपणा करायचा आहे, तुम्हाला नेतेपद हवं आहे, तर तुम्ही विकास कामांच्या माध्यमातून बोला. फक्त एवढंच मला सांगायचं आहे. आणि गोकुळ भाऊंनी खरोखरच जोर्वे गावासाठी खूप महत्वाच्या योजनांची अंमलबजावणी जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे. गोरगरीब जनतेला त्यांना त्यांच्या हक्काच्या सगळ्या गोष्टी त्यांनी मिळवून दिलेल्या आहे. त्या व्यक्तीच्या मागे जर तुम्ही अशा कारस्थानं करत असेल तर ते हे नक्कीच चुकीचं आहे आणि याचा निषेध मी जोर्वे गावच्या वतीनं आणि महिलांच्या वतीनं करते.
पण कालची जी घटना घडली या गावामध्ये ती घटना अत्यंत दुर्दैवी आहे. तिला मी अॅट्रॉसिटीची घटना दाखल गुन्हा झालाय इथपर्यंत मान्य आहे, पण तो गुन्हा राजकीय गुन्हा दाखल झालाय असं मी म्हणणारा माणूस आहे. अॅट्रॉसिटीचा कायदा दलितांच्या आदिवासींच्या संरक्षणासाठी जरूर आहे, तो असला पाहिजे, इथं ही सगळ्यांची भूमिका आहे. पण त्या कायद्याचा कोणी जर गैरवापर करणार असाल तर एक चळवळीतला दलित चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्ही 100% त्याला विरोध करू. ही भूमिका घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलोय. चुकीच्या मार्गाने कोणी काम करणार या ठिकाणी चालणार नाही. या तालुक्याचं राजकारण एक सुसंस्कृत पद्धतीने आम्ही पुढे नेणारी माणसं आहोत. कधीही खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार नाही, कदापि नाही. चळवळीतला कुठलाही कार्यकर्ता उभा राहणार नाही, लक्षात घ्या. हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलोय. चुकीच्या पद्धतीने काम करणारी माणसं या ठिकाणी आहेत. मला आव्हान आहे, ज्यांनी कोणी हा गुन्हा दाखल करायला लावला ती एक व्यक्ती नसून त्याच्या मागची यंत्रणा वेगळी आहे. मी आव्हान करतो या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराला, ज्याला आम्ही मतं दिली, भाऊसाहेब वाकचौरे, समोर या. कारण हा माणूस सांगतोय तुम्ही माझे पाहुणे आहात म्हणून तुम्ही या समाजाला, या मतदारसंघातील लोकांना तुमचं कर्तव्य इथे येऊन सांगायचं तर मी या गुन्हे दाखल केले त्याच्या समर्थनात आहे की विरोधात आहे, तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा. आणि तुम्हाला जर स्पष्ट करता येत नसेल तर तुम्हाला निवडून आणणाऱ्याला माझं आव्हान आहे. या तालुक्याच्या माजी आमदाराला देखील माझं आव्हान आहे की बाबा हे जे चाललंय गावामध्ये किंवा या तालुक्यामध्ये चुकीच्या घटना घडतात, आम्ही चळवळीतला कार्यकर्ता म्हणून अशा चुकीच्या घटनेचा निषेध करतो. तुम्ही एकदा पुढे या. गावातली शांतता अबाधित राखायची असेल, जाती जातीमधले भांडणं जर संपवायचे असेल तर तुम्हाला देखील पुढे येऊन या घटनेचा निषेध करावा लागेल, तरच आम्ही समजू हे खरं चाललंय म्हणून. गोकुळ जर चुकला असेल तर आमच्यासारखा कार्यकर्ता गोकुळची गचुंडी धरून पोलीस स्टेशनला हजर करणारा मी माणूस आहे, लक्षात घ्या. पण गोकुळ जर चुकला नसेल तर समोरच्या माणसाला देखील असंच शासन झालं पाहिजे. ही भूमिका आजच्या सभेने घेतली पाहिजे. ही आजची निषेध सभा आपण कशासाठी एकत्र आलो?
आम्हाला या प्रवृत्ती ठेसायच्या आहे, चुकीचं काम करणाऱ्या प्रवृत्ती ठेसायचं आहे. याच्यामुळे आमचा समाज बदनाम होऊ राहिला, लक्षात घ्या. कुणीतरी दोन पार्ट्या गावात असतात, मग ह्या पार्टीला त्या पार्टीची गिरवायची, त्या पार्टीला ह्या पार्टीची गिरवायची, खरं काहीच नसतं. पण एखाद्या गरीबाचा हातार करून, एखाद्या गरीबाला हातात धरून किंवा असे काही तालुक्यात टोळे आहेत. मी आमच्या समाजाचा काही मंडळी, विघ्न संतोषी मंडळी देखील अनेक लोक या ठिकाणी आहेत की ती देखील अशा पद्धतीच्या सुपाऱ्या घेऊन जर कोणी कामं करणार असेल तर या प्रवृत्ती ठेचण्याचं काम आपल्याला कायद्याने न्यायालयाने होणार नसेल तर इथल्या समाजाने एकत्र येऊन ते केलं पाहिजे आणि अशा चुकीच्या गोष्टीचा आपण बाजूला केला पाहिजे.
आपण जर मागील काही गोष्टी बघितल्या तर गोकुळ भाऊंनी आजपर्यंत जे काम केलं ते खऱ्या अर्थाने वाखणण्याजोगं काम आहे. आणि तुम्ही बघितलं, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागत आहेत, मग काहीतरी गोकुळ भावाला गुन्हे दाखल करायचे, पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करत नाही म्हणून कोर्टात जायचं, प्रायव्हेट दाखल करायच्या आणि कोर्ट आदेश या ठिकाणी पोलीस स्टेशनला करतो की पडताळणी करून खऱ्या अर्थाने गुन्हे दाखल करा. या सभेच्या निषेधार्थ मी पोलीस प्रशासनाला आवाहन करतो, जर का चुकीच्या पद्धतीने पोलीस प्रशासन आमच्या गोकुळ भावावर गुन्हा दाखल करत असेल तर खपून घेतलं जाणार नाही. आम्ही सर्व या गावातीलच नव्हे, या परिसरातील, या तालुक्यातील सर्व दलित समाज आम्ही गोकुळ भाऊंच्या पाठीशी तन मन धनाने उभे राहणार आहोत.
अॅट्रॉसिटी कायद्याचा गैरवापर करणाऱ्या त्याच गुन्हेगारांचा जाहीर निषेध करतो, जेणेकरून कोर्टामध्ये सुद्धा ही केस टिकू शकत नाही. कायद्याला धरूनच काही गोष्टी केलेल्या नाही तर तुमचा कसा तुम्हाला न्याय मिळणार? गोकुळ भाऊंसारख्या सर्वसामान्य माणसावरती अन्याय करण्याचं काम हे जाणीवपूर्वक केलं जातं. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. किती पण खोट्या केसेस केल्या तरी काही फरक पडत नाही, कारण गोकुळ भाऊंचं घराघरात मानणारा वर्ग आहे. या माणसाला साथ देण्यासाठी आपण आज सर्वजण, सर्व समाज बांधव, सर्व गावकरी या ठिकाणी एकत्र जमलेत, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. जर या गोष्टी या पुढील काळात थांबल्या नाहीत तर आम्ही पण मेलेल्या आईचं दूध पिलेलो नाही. तर याचा त्यांनी जरूर विचार करावा. जर तुम्हाला जर कुस्ती खेळायची तर मैदानात या, पाठीमागून वार काय करतात? तुम्ही जर आईचं दूध पिलेले असाल तर मैदानात या, असं चॅलेंज मी या ठिकाणी देतो थांबतो.
भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
बाबासाहेब आंबेडकर यांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे.